यश करिअर मार्गदर्शन केंद्राचा उपक्रम कौतुकास्पद, डॉक्टर एम. के. इनामदार. ज्याप्रमाणे डॉक्टर रुग्णाला आजार होऊ नये म्हणून व्हॅक्सिनेशन करीत असतो, त्याचप्रमाणे सध्याच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी यश करिअर मार्गदर्शन केंद्राचे मार्गदर्शक व्हॅक्सिन गरजेचे असून यश करिअर मार्गदर्शन केंद्राने विद्यार्थ्यांसाठी मोफत चालू केलेला मार्गदर्शनाचा उपक्रम हा अत्यंत कौतुकास्पद असून ही काळाची गरज असल्याचे मत अकलूज येथील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एम. के. इनामदार यांनी फतेह मोहम्मद फाउंडेशन माळीनगरच्या यश करिअर मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना व्यक्त केले. प्रारंभी डॉक्टर एम. के. इनामदार यांच्या हस्ते व सदाशिवराव माने विद्यालयाचे प्राचार्य अमोल फुले सर आणि मॉडेल विजांगी प्रशाला माळीनगरचे प्राचार्य के. ए. बिराजदार सर यांच्या उपस्थितीत यश करिअर केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. प्रास्ताविकात यश करिअर मार्गदर्शन केंद्राचे मार्गदर्शक प्राध्यापक ए. एम. शेख यांनी मार्गदर्शन करिअर का गरजेचं आहे याची माहिती पालकांना दिली. तसेच याप्रसंगी प्राध्यापक अमोल फुले सर व के. ए. बिराजदार यांचे मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी 10वी व 12वी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार फाउंडेशनच्या वतीने व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या यश करिअर मार्गदर्शन केंद्रात विद्यार्थ्यांना JEE, NEET, agri, pharmacy, engineering, ITI व इतर सर्व शाखांबाबत प्राचार्य ए. एम. शेख सर मोफत मार्गदर्शन करणार आहेत. मार्गदर्शनासाठी भेटण्याची वेळ दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असून याचा गरजू विद्यार्थ्यांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन यश करिअर मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीने करण्यात आले आहे. याप्रसंगी अकलूज, गणेशगाव, तांबवे, महाळुंग व पंचक्रोशीतील शिक्षक, इंजिनियर, डॉक्टर, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खानसर यांनी केले, तर जिब्राईल नदाफ यांनी उपस्थितांचे आभार मानले.